सुनीती मातेनं ध्रुवाकडे पाहिलं, चेहरा सुकलेला आहे, हुंदके देत आहेत, डोळ्यात अश्रू आहे, कंठ अवरुद्ध झालेला आहे. घाई घाई सुनीती माता ध्रुवाकडे पळत गेलेली आहे. डोक्यावरून हात फिरवला, छातीशी लावलं, डोळे पुसले, विचारलं, बाळ का रडतोस तू? कुणी म्हणे नाही आहे. मग रडतोस, तुझ्या डोळ्यात अश्रू का? बाळ सांग मला. कंठ अवरुद्ध झालेला होता, हुंदके देत होते, सांगता येईना. मित्रांनी घडलेला प्रकार सांगितला. मैत्रेय विदुरजीला म्हणतात, विदुरजी, जेव्हा सुनीती मातेच्या कानावरती शब्द त्या मित्रांनी सांगितले, एखादी बहरलेली जर वेल असेल, त्या वेलीला जर अग्नीचे झळ लागली, ती वेल जशी सुकून जाते, तशी सुनीती मातेचा चेहरा सुकून गेलेला आहे. तर हे सुरुचीचं अनुमोदन करते, बेटा ध्रुवा, जशी मी तुझी आई आहे तशी सुरुची देखील तुझी आईच आहे. आणि सख्या आईपेक्षा सावत्र आईचा अधिकार जादा असतो. आई वडील मुलावर रागवत असतात, मुलांनी एवढा राग धरायचा असतो का? ध्रुवानं सुनीती मातेकडे पाहिलं, म्हणे मा, उसने तुझे गाली दी है, मुझे अभागिन का बेटा कहा है. माँ, मैं एक क्षत्रिय कुमार हूं, मेरी माँ को कोई गाली दे, मैं कैसे सह लूं? सुनीती माता म्हणते, बेटा ध्रुव, आई वडील मुलावर रागवत असतात, मान अपमानाचा एवढा विचार करायचा नाही. आणि बेटा ध्रुव, आजवर तू मला तुझ्या पित्याबद्दल विचारत होतास ना, माझे पिता कुठं असतात, माझे पिता कुठं असतात. खरं म्हणजे मी तुझ्या या पित्याचाही परिचय करून दिलेला नाही आणि सुरुची मातेनं तुला परम पित्याचा परिचय करून दिलेला आहे. जा बेटा, मागं फिरून पाहू नको, तपस्या कर. त्या परम पित्यानेच तुझ्या पित्याला त्या सिंहासनावर बसवलेलं आहे. महाराज ध्रुव म्हणतायत, मा.